नमस्कार. कोणत्याही शिक्षण पद्धतीचं यश हे त्यामधून घडणाऱ्या व्यक्तीच्या परिपूर्ण माणूस बनण्यामध्ये दडलेले असते. आजकालची मुलं बुद्धीने तल्लख असतात. त्यांची आकलन शक्ती जास्त असते. प्रत्येक परीक्षेत पैकीच्या पैकी गुण मिळवतात. मात्र अशी हुशार मुलं जीवनाच्या, नात्यांच्या परीक्षेत नापास झालेली आपण पाहतो. आपल्या मुलांना जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर अत्याधुनिक शिक्षणाबरोबर भावनांचा आणि जाणीवांचा विकास होणंही तितकंच गरजेचं आहे. भावनांकाने समृद्ध असणाऱ्या व्यक्ती त्यांच्या आयुष्यातील कोणतीही खडतर आव्हाने सक्षमपणे पेलण्यासाठी सज्ज असतात. त्यांना स्वतःच्या भावनांची सखोल जाण असतेच, त्याबरोबर इतरांविषयी सहानुभाव देखील असतो. समर्पण इनोव्हेटिव्ह स्कूलमध्ये चांगल्या दर्जाच्या आधुनिक सीबीएसई शिक्षणाबरोबर मुलांच्या भावनांकाचा विकास व्हावा यासाठी विशेष प्रयत्न केले जातात. भावनांकावर आधारित शिक्षणासह मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी निवडा समर्पण इनोव्हेटिव्ह स्कूल.